करता हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. श्री संत साईनाथ महाराज की जय. ओम चैतन्य अडबंगनाथ महाराज की जय. सर्वांनी हात जोडा आणि आपण एक घोषणा करणार आहोत. सर्वांनी घोषणा करायची आहे. कृषे भूषण महायोगेश्वर नाथ संप्रदाय शिरोमणी ओम चैतन्य संत श्रेष्ठ अडबंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अलख निरंजन आदेश. आता इकडचे फक्त असे इकडे दोन करून बसा, एवढे जागेवरचे असे. हा पुढे आणि हा बस, बाकीचे मागचे ठीक आहे, असे फक्त या पुढे पुढे असं असं फक्त बस, ज्यांना जिन्यात सरळ होईल बसा. आज या ठिकाणी अडबंगनाथाच्या या पवित्र भूमीमध्ये आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोल्हापूर या ठिकाणी आदिमाया शक्तीच्या दरबारातनं एकत्र येऊन आपले वार्षिक सालाबाद प्रमाणे ही साई पालखी दिंडी सोहळा निघत असते. ज्यांच्या अंतःकरणात तीव्र तळमळ भक्तीची निर्माण झाली ते महाराष्ट्रातील एक अत्यंत मोठं व्यक्तिमत्व, कार्यक्षम व्यक्तिमत्व, ज्यांना भक्ती एकट्याला करावी वाटली नाही तर अनेकांकडनं करून घ्यावी वाटली, ते आदरणीय आमच्या सर्वांचे लाडके आणि माझे अत्यंत प्रिय असणारे आदरणीय श्री आप्पासाहेबजी गायकवाड साहेबाकरता मनापासून मी धन्यवाद देतो. आज तुम्ही 1000-1200 लोक घेऊन 6 दिवस झाले साहेब हे काम करत आहात.
साईबाबांची ही पालखी सोहळा दिंडी साईबाबांच्या दरबारात 2-3 दिवस थांबतात. योगायोगाने 7, 8, 10 वर्षापूर्वी माझी आणि साहेबांची शिंगणापूरमध्ये भेट झाली. शनी शिंगणापूरला माझा कार्यक्रम मंदिरात होता आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी आले. मला देवस्थानच्या सर्व विश्वस्त मंडळांनी सांगितलं की महाराज, कोल्हापूरची अशी दिंडी येते, आपण त्यांना भेट देण्याकरता हॉलमध्ये यावं. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर मी गायकवाड साहेबांचा हा कार्यक्रम बघितला. सर्वप्रथम शिस्त काय असते शिकायची असेल तर आमच्या टोपच्या दिंडीमध्ये शिकावा. आज मी महाराष्ट्रात सांगत असतो, एक रंग एक वर्ण, सर्वांच्या टोप्या, सर्वांचे कपडे सर्व एक वर्ण आहेत. अशी सुंदर परंपरा, तेजस्वी वजस्वी परंपरा आदरणीय आमच्या गायकवाड साहेबांनी सुरू केली आणि अविरत अखंडपणे चालू ठेवलेली आहेत. एकदा मनापासून साहेबांना मी धन्यवाद देईन. आज 100-50 लोक एकत्र घेऊन चालणं सोपी गोष्ट नाहीये. 100-200 लोकांना घेऊन बरोबर चालणं हीही सोपी गोष्ट नाहीये. आज 1000 ते 1200 लोकांची दिंडी आदरणीय पूजनीय गायकवाड साहेब आपल्या सर्वांना घेऊन कोल्हापूरहून इथे येतात आणि आपल्या आश्रमात येण्यालाही मला वाटतं 4-5 वर्षे झाली. या जंगलामध्ये एकही गाव नसताना काही माणसाला शंका होईल निर्माण की इथे शिर्डीला जातो, शिंगणापूरला जातो, देवगडला जातो, अनेक ठिकाणी सगळ्या सुखसुविधा आहे, साहेब नेमकी या जंगलात आणतातच कुठे? परंतु या जंगलातलं वैशिष्ट्य काय आहे हे साहेबांना अनुभव आहे, साहेबांची जी जवळची मंडळी आहे त्यांना अनुभव आहे. ही जी भूमी आहे ही अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ भूमी आहे. या भूमीमध्ये 33 कोटी देवता, ब्रह्म विष्णू महेश आणि नवनाथांपैकी जे नवनाथ आहे त्यापैकी मच्छिंद्रनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज, चौरंगीनाथ महाराज आणि आदी करून देवता या भूमीत येऊन ज्या माणिक शेतकऱ्याला दीक्षा दिली आणि त्याचा अडबंगनाथ केलं ती ही भूमी आहे. तुम्ही नवनाथ ग्रंथ वाचत असेल, ऐकला असेल, तो नवनाथ ग्रंथ श्रीरामपूरचा, नगरचा, कोल्हापूरचा, सोलापूरचा, महाराष्ट्रातला आणि भारतातला एकच आहे. मग जिथं जिथं नवनाथ ग्रंथ आहे त्या नवनाथ ग्रंथात जो उल्लेख आहे, गोदातटी भामानगर तया ऐरण्यात एक गौर कुमार, त्या 33 कोटी 33-34 अध्यायामध्ये जग प्रसिद्ध विषय जो आहे तो या भामानगर भामाठांचा आहे. म्हणून हे ठिकाण अत्यंत पवित्र आहे.
ज्वालामाई आणि शिवबाबा यांच्या पोटी एक रत्न जन्माला आलं, त्याचं नाव माणिक शेतकरी. माणिक शेती करत असताना दुपारच्या वेळेला जेवायला बसला. जेवता जेवता एक नाथ महाराज समोर आले आणि त्यांनी सांगितलं, मला भिक्षा दे. सर्वात श्रेष्ठ दान काय असतं तर ते अन्नदान आहे आणि अन्नदानासारखं दान या जगात कुठलंही श्रेष्ठ नाही आहे. आणि म्हणून अन्नदानासारखं दान नाही जगामध्ये. आणि त्या माणिक शेतकऱ्यांनी गुरु गोरखनाथ महाराजांना आपली संपूर्ण शिदुरी दान दिली, अन्नदान दिलं. गोरक्षनाथ महाराजांचा आत्मतृप्त झाला. बाळा, तुझं नाव काय? महाराज, माझं नाव माणिक आहे. माणिका, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे, काय लागतं ते मागून घे. महाराज, मला तुम्ही काय देणार? माझ्याकडे देण्याकरता किंवा तुम्हाला मी मागण्याकरता आता इच्छा नाहीये. आताच तुम्ही माझ्याकडनं भिक्षा मागून घेतली, तुम्ही मला काय देणार? गोरखनाथ म्हणले, नाही बाळा, मागून घे, मागून घे, मी तुला देण्याकरता तयार आहे. माणिकाचं टाळकं बिघडलं. म्हणले, गोरक्षनाथा, माझा वेळ घेऊ नका, टाइमपास करू नका. तुम्ही माझ्याकडनं भिक्षा घेतली, तुम्ही मला काय देणार? तुम्हालाच काय लागत असलं मी द्यायला तयार आहे. उलट बोलला. गोरक्षनाथ हसले आणि म्हणाले, कणभर खाल्लं की मनभर मानलं पाहिजे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, हा न्याय आहे. आणि आज या ठिकाणी आपण या माणिकाचं अन्न खाल्लेलं आहे, उद्धार झाला पाहिजे. बाळा, अरे काहीतरी मागून घे. नाही म्हटले, तुम्हालाच लागल ते घ्या. काय देशील? मागा महाराज, जे लागल ते देईल. मला तुझं मन दे. मन मला दे म्हणाले, मनाशिवाय दुसरं काही नको. तू म्हणे हे मीच करी, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मजे का ते मन मनवा भद्मोद भक्तो मद्याजी मम नमस्कुरु मामेव वैश्वशिक्तो एव महात्मा न मत्परायणः. मला मन दान दे, दुसरं काही नको. माणिक म्हणाले, या जोगड्याला काही कळतच नाही. काय मागितलं? मन. जर यांनी भाकरी मागितल्या असल्या, टोपलभर भाकरी दिल्या असत्या. ठीक आहे म्हटले, मन दान दिलं. संकल्प केला. गोरक्षनाथ महाराज निघून गेले आणि आजपासून मनात येईल ती गोष्ट करायची नाही. सायंकाळच्या वेळेला बैल सोडले, आऊत सोडला, माणिक शेतकरी घरी जाण्याकरता निघाला आणि मनात आलं घरी जायचं, पण लक्षात आलं मन तर साधूला दिलं. मग आता मनात येईल ते करायचं नाही. मनात आलं घरी जायचं, जायचंच नाही. मनात आलं काही भूक लागली खायला पाहिजे, खायचंच नाही. मनात आलं इकडे तिकडे फिरावं, फिरायचंच नाही. मनात आलं या शिडेवर उभा इकडे तिकडे जावं, जायचंच नाही. असं करता करता 12 वर्ष एका ठिकाणी उभा राहिला आणि इथे आल्यानंतर गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, चौरंगनाथ आले आणि त्यांना दीक्षा दिली आणि त्याच माणिकाचं नाव अडभंगनाथ असं ठेवलं.
आणि सांगितलं की आज मनावर विजय प्राप्त करणारा नाथ जर जगात कोण असेल, मन फार विचित्र आहे माणसाचं. बसलेले इथं असतात तर मन घरी फिरून येत जाऊन, दिंडीत जरी असले तर कधी घरी जाऊन कोण येईल सांगता येत नाही. घरी जायला तुम्हाला आता 6 दिवस झालेले, अजून किती लागतात मला माहित नाही, पण मनाला जायचं असलं तर 2 मिनिटं लागत नाही. कारण मन फार चंचल आहे. चंचलम मन कृष्ण, मन जात असतं. आणि म्हणून या ठिकाणी मायबापांनो मनदान दिलं आणि त्या माणिकाचा अडबंगनाथ झाला. गोरक्षनाथ महाराजांनी दीक्षा दिली आणि सांगितलं की ज्याच्या मनात जी इच्छा येईल, या नाथांची जो भक्ती करील त्याच्या सगळ्या प्रकारच्या कामना पूर्ण होतील. हा आशीर्वाद मच्छिंद्रनाथ महाराजांनी अडबंगनाथाला दिला, गोरक्षनाथांनी दिला, चौरंगीनाथांनी बाणा दिला आणि अजर अमर केलं. जो कोणी अडबंगनाथांची भक्ती करेल त्याचे जीवनातले किती मोठे संकट असेल ते भंग झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांचं नाव अडभंगनाथ ठेवलं. संकट संसारात सगळ्याकडेच येत असतात, सुखदुःख कोणाकडे येत नाही. सुखदुःख येतच नाही असं कधी होत नाही. आणि म्हणून सुखदुःख मिश्रित जीवन आहे. पण जो कोणी अडभंगनाथाची भक्ती करतो त्यांची ही तपस्थली आहे आणि त्यांना चिरंजीव पद दिलं. आजपासून तू चिरंजीव राहशील. नवनाथापैकी 3 नाथ चिरंजीव आहे, त्यापैकी अडबंगनाथ चिरंजीव आहे. आणि अडबंगनाथाची समाधी जगात कुठेही नाही, ही त्यांची कर्मभूमी, जन्मभूमी आणि तपोभूमी आहे. अशा या पवित्र भूमीमध्ये आदरणीय गायकवाड साहेबांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या कोल्हापूरवासियांना या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. नाथांचं दर्शन हे मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही मंदिर अनेक पाहिली असतील, परंतु मंदिर बांधून मूर्ती बसवलेले मंदिर असतील, पण हे मंदिर तसं नाही आहे. या ठिकाणी भगवान श्रीरामाच्या अश्रूंनी शिळा तयार झालेली आहे आणि त्या शिळेवर अडबंगनाथांनी 12 वर्ष तप केलं आहे आणि त्या शिळेसाठी बांधलेले हे मंदिर आहे. मायबाप, ज्यांचे दर्शन नाही झालेले असेल त्यांनी रांगेत खालच्या तळात जाऊन ती रामाची अश्रूची शिळा, तिच्यावर अडबंगनाथांनी 12 वर्ष तप केलं. ही कोणी तयार केलेली नाही. आम्ही मंदिर निर्माण केलं, ही शिळा आम्ही तयार नाही केली, ही रामाच्या अश्रूंनी झालेली आहे. आणि अडबंगनाथांनी याच्यावर 12 वर्ष तप केलेलं आहे. मंदिराचं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की मंदिर झाल्यानंतर 1000 वर्षापूर्वीची एक विहीर बारव, मंदिराचं काम चालू असताना विहीर बारव माणिक शेतकऱ्यांनी खणलेली त्या काळातली मंदिरात प्रगट झालेली आहे. आज तुम्हाला सर्वांना तिचंही दर्शन पलीकडच्या बाजूला होत आहे. ही काही माणसाने आपण तयार केलेली नाही आहेत, ही नाथांच्या काळातली आहेत, जुन्या काळातली आहेत. आज त्या विहीर बारवमध्ये गंगा यमुना सरस्वतीचा वास आहे आणि ते तीर्थ अनेक लोक घेऊन जातात, अनेक लोक श्रद्धेने नमस्कार करतात, लोकांच्या सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात. अशी ही देवभूमी आमच्या सद्गुरू नारायणगिरी बाबांनी आम्हाला दाखवलेली आहे.
आणि सद्गुरूंनी ही देवभूमी देऊन समाजाच्या कल्याणाकरता या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र निर्माण करून दिलं. आणि आज माझ्या माध्यमातनं साहेबांचा परिचय झाला आणि साहेबांचा आणि माझा परिचय झाल्यामुळं तुम्ही सर्व महाराष्ट्रातले, कानाकोपऱ्यातले आणि कोल्हापूरवासी या ठिकाणी आलात. गेले 5-6 वर्षापासून तुम्ही येतात. साहेबांना मी आत्ताच विनंती केली, आपण या वेळेत आमचं जंगल आहे, इथे एकही गाव नाही आहे. तुम्ही पाहिलं असेल, सगळं अरण्यच आहे, कारण हे शेत आहे. शेतामध्ये तप केलेलं आहे आणि तपश्चर्या केल्यामुळे त्या भूमीत ते तीर्थक्षेत्र निर्माण झालेलं आहे. पण आणखीन 2 ते 4 वर्षामध्ये इथे 1000 लोक जरी मुक्कामी राहिले तर कुठलीही अडचण येणार नाही, हे अडबंगनाथ करून घेणार आहे. मी साहेबांना आत्ताच माझा भविष्यातला प्लॅनिंग दाखवला, काय आहे, मी कशा पद्धतीने इथे करणार आहे. तर पुढच्या वर्षी आमची धर्मनाथ बीज सोहळा जो असतो, मला वाटतं मागच्या वेळेला एक बस साहेब घेऊन आले होते. आजही मी काही लोकांना काल सांगितलं, म्हटलं गायकवाड साहेब येत आहे, तर ते म्हणाले धर्मनाथ बीजी चालते तेच का? मग सगळ्यांना विनंती केली की साहेबांना सांगा, आमच्या भक्तांना भेट होईल की धर्मनाथ बीजीत या. धर्मनाथ बीज आजपासून 1 महिन्यानी पुढं असते. माघ शुद्ध द्वितीया नवनाथ परंपरेमध्ये, दत्त परंपरेमध्ये, नाथ परंपरेमध्ये सर्वात सर्व श्रेष्ठ दिवस कोणता असतो तो तो धर्मनाथ बीजीचा असतो आणि तो पूर्ण भारतात साजरा होतो. जर त्यावेळेस गायकवाड साहेबांनी ही दिंडी पुढे घेतली तर मात्र तुमचं सगळ्यांचं भव्य स्वागत आम्ही करूया आणि आपलं स्वागत नक्कीच राहील. आणि त्यावेळेस जर आले तर दिवसभर आनंद घेता येईल, दिवसभर कथा कीर्तन इथले जे राहतात तोही आनंद तुम्हाला मिळेल. आणि म्हणून मी साहेबांना पुनश्च विनंती करेल, आजच्या ऐवजी आपण धर्मनाथ बीजी सोहळ्यामध्ये त्यांना घेऊन या, मुक्कामी थांबा, आम्ही सगळी सोय करू आणि जेवणाची, राहण्याची, खाण्याची आमच्याकडे सोय सोडून द्या. कारण अडबंगनाथांनी तप केलं थोडं तुम्ही करा ना, काय बिघडलं? कारण जर अडबंगनाथांनी त्यावेळेस सुविधा कुठं होत्या, अडबंगनाथांनी तप केलं त्यावेळेस भाकरी खायला कुठं होत्या, आपण सगळेजण मिळून खाऊ. इथं वस्त्यावरून गावातून भिक्षा मागून आणू, तुम्ही आणून मला येते, आपण तर सगळे जण राहू. आणि म्हणून सुख असेल, सुविधा असेल, साधू संत याच्याकडे फार पाहत नसतात. भक्ती करायची आहे, सुविधा असुविधा होतील, आपल्याला जन्म मरणाचं सार्थक्य करायचं असेल या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आहे आणि मुद्दा काय आहे, आपण जन्माला कशा करता आलो ते सार्थक्य करून घ्यायचं, अशी ही भूमी आहे. आणि म्हणून आपण सर्वजण धर्मनाथ बीजेला यावं अशी माझी इच्छा गायकवाड साहेबांकडे आहे. आणि पुनश्च यंदा 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीच्या कालखंडामध्ये धर्मनाथ बीज आहे, नवनाथ पारायण सोहळा आहे. दिवसभर किती लोक आले तर 9 दिवस अन्नदान आहे. 9 दिवस अन्नदान या ठिकाणी दिवसभर सकाळी सुरू झालेलं 10 वाजता रात्री 10-11 पर्यंत अन्नदान चालतं. कितीही लोक येऊ द्या, ज्ञानदान, अन्नदान आम्ही या ठिकाणी आमटी, भाकरी, शिरा, भात, बुंदी सगळ्या प्रकारच्या पंक्ती करत असतो. आणि कितीही लोक आले तर एकही माणूस उपाशी कधी जात नसतो. इथं अडबंगनाथांनीच गोरक्षनाथाला दान दिलं, इथं काही कमी पडत नसतं. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण धर्मनाथ बीजीत यावं आणि नवनाथ पारायण जर कोणाला करायचं असेल, नवनाथ पारायण आतापर्यंत स्त्रियांना वाचत नाही अशी भूमिका होती, परंतु आमच्या संस्थेमध्ये इथं नवनाथ पारायण स्त्री पुरुष एकत्र करतात. ज्यांनाही पारायण करण्याची इच्छा असेल तर आपण नक्कीच साहेबांना सांगून तोही लाभ या वर्षी फेब्रुवारी 4 ते 12 फेब्रुवारीत आहे. ज्यांना ज्यांना येण्याची इच्छा असेल तर साहेबांना सांगून साहेब सोय करतील. इथं आले की आमच्याकडे खाणंपिणं राहण्याची सुविधा आहे. अंगावरचे कपडे घेऊन या आणि भक्ती करा अशी विनंती करेल. आणि पुनश्च आज आपली दिंडी पाहिली, आपली शिस्त पाहिली, आपलं भजन पाहिलं, तर टोल काय म्हणतो ते ढोल ताफा, ते काय नृत्य होतं, काय आनंद होता. आमच्या माता बहिणी ज्यावेळेस ये ग गे विठाबाई म्हणत होत्या, कोण गायिका होत्या महिला, काय म्हणत होत्या, काय चाली होत्या, खरंच मी काय त्या अभंग म्हटल्या, त्याबद्दल मी सगळ्या माता भगिनी, भजनी मंडळ, विनयकरी, पालखीवाले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी 3-4 बसेस, 10-12 ते कोणत्या गाड्या, आयशीआर गाड्या, एवढा लवाजमा ताफा. साहेब तुम्ही कसं करतात हे भगवान जाणे, भगवंतच आपल्याकडनं करून घेतो. लोक 100 लोकांची व्यवस्था करू शकत नाही, आपण हजारो लोकांची व्यवस्था करतात. ही साईबाबा आणि अडबंगनाथ आपल्याकडून करून घेत असतो. साहेबांचं कार्य मी स्वतः साहेबांच्या घरी जाऊन आलेलो आहे, साईबाबा आपल्या मंदिरात आलेलो आहे. मला वाटतं दोनदा आलो, एकदा भेटायला आलो होतो आणि एकदा काही लग्नाला आलो होतो चिरंजीवाच्या. तर अशा पद्धतीने आणि अजून मी परत येणार आहे. मला त्या ठिकाणी येऊन कथा करायची आपल्या मंदिरामध्ये, मी सांगितलेलं आहे साहेबांना. जो उत्सव असेल फक्त इथलं जुळलं पाहिजे तारीख, मी नक्की येणार आणि तेव्हा आपल्या परत कोल्हापूरमध्ये भेट होईल. मातेच्या दरबारात, बाबाच्या दरबारात, या पवित्र भूमीमध्ये मी नक्कीच येणार आहे. आणि पुनश्च साहेबांचे मी आभार मानतो, तुम्ही एवढ्या लोकांना आमच्या या जंगलामध्ये नाथांच्या दरबारात घेऊन आलात आणि पुनश्च तुम्हाला मनापासून साहेब कोटी कोटी धन्यवाद देतो. या ठिकाणी सर्व वारकरी भक्त भाविक तुम्ही सुद्धा श्रद्धेने येतात आणि एवढे माणसं असून टाशणी पडेल तरी आवाज येईल एवढी शिस्त आपण पाळतात. तुमच्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. नाहीतर 10-20 लोक असेल तर बडबड चालू असते, 10-20 5-50 लोक असतात याचं त्याला कळत नाही. तुम्ही हजारो लोक असून आम्ही दरवर्षी पाहतो साहेबांचा आदेश आला की सर्वजण मौन असतात. पहिली गोष्ट सांगायचीच वेळ येत नसते. मला आजपर्यंत हे जे कार्य आहे किती वर्णन करावा, कौतुकास्पद आहे. म्हणून मी पुनश्च आदरणीय गायकवाड साहेबाला कोटी कोटी धन्यवाद देतो की तुम्ही हे सर्व कार्य चालवलेले आहेत. पुनश्च असाच आदर्श महाराष्ट्रातल्या सर्व भाविकांनी, भक्तांनी घ्यावा आणि ही शिस्त पाळावी. नाहीतर मग काही लोक कुठेही बडबड करतात, कुठेही मंदिरात गेले तरी त्या ठिकाणी गप्पा मारतात. परंतु तुमच्या बाबतीत आम्ही गेलो 5-7 वर्षापासून पाहतोय, टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शिस्त आपण या ठिकाणी ठेवलेली आहेत. मनापासून सर्व भाविकांना धन्यवाद देतो आणि आमच्या अडबंगनाथाच्या दरबारामध्ये आपण आल्याबद्दल आपलं सर्वांचं स्वागत करतो. आम्ही नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. रात्री जरा थोडंसं गोंधळ झाला, मी रात्री 1 वाजता इथे आलो आणि काहींना उपवास आहे, काहींना प्रसाद आहे. आम्ही 1000 माणसांची व्यवस्था आपली नाश्त्याची केलेली आहे. पण आता रात्री जंगल असल्यामुळे जरा साहेबांनाच करावं लागलं बाकीचं काहीतरी, असं कळालं इथं आल्यावर. तरी पण पुढच्या वर्षी साहेब 8 दिवस आधी नियोजन द्या, सगळ्या प्रकारची व्यवस्था आधीच तयार राहील आणि धर्मनाथ बीजीतच यावा असा आमचा हक्क आणि आग्रह राहील. या ठिकाणी आज या कार्यक्रमाकरता अचानक आमचे स्नेही संदीप पाटील चंदने साहेब पुण्यावरनं या ठिकाणी उपस्थित झाले आणि तेही या ठिकाणी आल्याबद्दल संदीप पाटील चंदने साहेबांचं मनापासून मी धन्यवाद देतो. त्यांच्या धर्मपत्नी सुनीताताई चंदने पाटील, त्या पुणे जिल्ह्याच्या शिवसेनेच्या अध्यक्ष आहेत, त्याही या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी ताईंचाही स्वागत करतो. आमचे चोपदार मामा इथं उपस्थित आहे आणि आमचे वारकरी सर्वजण आहात, आपण आलेले भाविक भक्तगण आहात, ज्यांनी आम्हाला अचानक या सगळ्या व्यवस्था करून दिल्या, ते बिडगर भाऊ आणि त्यांचे चिरंजीव दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो. धावपळ करून एवढे श्रद्धेने आपण सेवा केली, बिडगर परिवारालाही मनापासून धन्यवाद या ठिकाणी. आणि पुनश्च साहेबांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. आपल्याकडनं असाच परमार्थ होत राहावा ही अडबंगनाथाच्या चरणी प्रार्थना. साहेबांचा मी सन्मान करतो सर्वांच्या वतीने, साहेबांनी स्वीकार करावा अशी विनंती आहे. आणि या ठिकाणी चंदने पाटील आणि चंदनेताई आले, त्यांचाही सन्मान करतो, त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती आहे. आणि सर्वांच्या वतीने आमच्या पुणे जिल्ह्याच्या शिवसेनेच्या अध्यक्षा सुनीता ताईला विनंती करतो, आपण आम्हाला 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्या, सगळ्या महिला भगिनीला प्रबोधन करावं विनंती आहे. धन्यवाद.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, अडबंगनाथ महाराज की जय, सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय.
या.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गंगा विशुद्धमृतस्वादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं कराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरि तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदा अलंकृतं साधु संन्यास योगम.
इकडेच ठेव. बस तुम्ही. चाल घे ना. या ताई.
सद्गुरु नारायणगिरी महाराज म्हणजे कलियुगी पांडुरंगाचा अवतार होऊन गेले आणि त्यांचे शिष्य
तब्येत बरी आहे ना?
आहे बरी.
महंत स्वामी जगद्गुरु अरुणनाथ महाराज यांचे सानिध्य खरं तर आमचं हे परम भाग्य आहे.
बस.
आम्ही 12 भावंडे आणि 7 बहिणी.
अजून सुनीताला ठेवे.
आमच्या आजोबांनी 2000 साली महाराजांना 17-18 वर्षाचं वय असताना
आपण दोघं.
दोघं जण उभा राहू.
आमच्या मोठे वस्तीवरती संस्कार आणि संस्कृतीची जोपासना करण्यासाठी दत्तक आणलं होतं.
तो बाई येतोय इकडे.
पण हे महाराजांची अद्भुत, महाराज म्हणले ना जंगल आहे, पण या जंगलामध्ये एक मंगल आहे. आणि हे जी विभूती आहे, हा जो चमत्कार आहे, हा गुरु परंपरेचा आहे. गुरुचं सानिध्य त्यांना लागलं. संत श्रेष्ठ नारायणगिरी महाराजांचे शिष्य स्वामी अरुणनाथ महाराज नुसते महाराष्ट्रापुरते नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर त्यांचे आणि प्रचार ही गुरुभक्ती आहे श्रद्धेने केलेली.
तुम्ही इकडे बस, ताई तिथेच बस. भाऊ तुम्ही आज परत तुम्ही जोडी इकडून येता हा.
साईबाबांची भक्ती तुम्ही लोक मनापासून करतात. बाबा पाहिजे तिथे देशा विदेशातून लोक येतात. तुम्ही कोल्हापूरवासी या ठिकाणी येतात. आम्ही युट्यूबच्या माध्यमातून महाराज तुम्ही यांना युट्यूबवरती मागच्या वर्षी सादरीकरण यांचं केलं होतं.
हो.
हे एवढं आम्हाला
बघा, त्यांनी पाहिलं बा. आपण टाकतो.
भावलं होतं, कारण की इतकी अप्रतिम आहे.
वा वा.
आणि महाराजांच्या माध्यमातून युट्यूबवरती हे लेकर एवढं छान तुम्हाला सगळेजण आणि शिस्त म्हणल्यानंतर खरंच मी किती वेळ झाला सगळ्यांना ऑब्झर्वेशन करते. सर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्ही दिंड्या घेऊन जातो, दिंड्यात सहभागी होतो, पण तुमची शिस्त आणि ह्या ज्या टोप्या, तुमचा जो भगवा रंग आहे, भगवी पताका आहे.
वा वा
खरं तर माझा विषय राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचे विचार महिलांपर्यंत घेऊन जाणं. 1600च्या काळात कुठल्याही सुविधा नसताना आमच्या राजमाता जिजाऊंनी स्वराज्याचं देखणं स्वप्न बघितलं आणि स्वराज्य शिवाजी महाराजांच्या माध्यमातून साकारलं. प्रत्येक घरातली माता माऊली जागृत करणं हा विषय घेऊन महाराजांच्या कृपा आशीर्वादाने मी समाजापुढे जाते आणि सगळं समाज कौतुक करतो. त्यांना वाटतं तर वय लहान आहे ना, आज तुम्ही बघा किती मोठी लोक माझ्या पुढे बसलेली आहेत, पण पुण्यासारख्या ठिकाणी सर्व लोक मान सन्मान देतात, पण त्यांना माहित नाही इथे हे माझे गुरु आहे आणि गुरूंचे गुरु सद्गुरू नारायणगिरी महाराज यांना अडबंगनाथांचं सानिध्य लाभलंय. सगळं कामच अडबंग आहे, त्याच्यामुळे त्याला कोणाचाही आता पता लागत नाही कधी काय कीर्ती होऊन जाईल. हे अडबंगनाथ आणि हे सद्गुरू स्वामी अरुणनाथ महाराजांच्या कीर्तीचा प्रसार आहे. आणि गुरुभक्ती मी सांगितलं श्रद्धा ठेवा, या अडबंगनाथांवरती श्रद्धा ठेवली, मनोभावे तुम्ही जर याचना केली, न होणारं काम होतं अशी विभूती आम्हाला आलेली आहे. तुम्ही आता हे तिसरं वर्ष आहे माऊली यांचं, महाराज पाचवं वर्ष आहे, तुम्हाला हे सानिध्य लाभते, तुमचं भाग्य आहे. या भूमीत येतो तो उद्धारून जातो. महाराज म्हणतात धर्मनाथ बीजेला, धर्मनाथ बीजेला हा सोहळा एवढा अप्रतिम असतो, म्हणजे एवढ्या आसपासच्या परिसरामध्ये पाय ठेवायलाही जागा नव्हती. म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. इथं आल्याच्या नंतर आनंद वर्षभर ती ऊर्जा आम्हाला पुरती. महाराज एक दिवस दोन दिवस आम्हाला जसा वेळ मिळेल तसं आम्ही पुण्यातनं आमचे भरपूर लोक घेऊन या ठिकाणी येत असतो. आणि तुम्हालाही महाराजांनी निमंत्रण दिलंय, आम्ही विनंती करतो खरंच तुम्ही एकदा धर्मनाथ बीजेला यावं. आणि छान खूप सुंदर तुम्हाला तुमची भेट झाली, दर्शन झालं, पालखीचं दर्शन झालं, तुम्ही साईबाबांचं दर्शन घेऊन आलात, तुम्ही तुमच्यामध्ये आम्हाला साईबाबांचं दर्शन झालं. कितीतरी वयस्कर लोक, माता माऊल्या, सगळ्यात माता माऊल्यांची संख्या जास्त आहे. आणि खरं सांगायचं झालं तर घरातली स्त्री परिवर्तन होणं खूप गरजेचं आहे. अध्यात्म, संस्कार आणि संस्कृती ही घरातल्या स्त्रीने जोपासली पाहिजे. एक स्त्री जेव्हा घरात येते, एक मुलगी जेव्हा घरात येते, तेव्हा तिच्या हातात असते या घराला स्वर्ग बनवायचं की नरक बनवायचं. आज समाजामध्ये एवढ्या अडीअडचणी, मी दक्षता कमिटीवरती काम करते, सर्व कायदे महिलांच्या बाजूने झाले, परंतु आज कितीतरी समस्या अशा आहेत का ज्या तुम्ही आता तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्हाला नक्कीच त्याची जाणीव होत असेल. म्हणून घरातली स्त्री जागृत होणं फार गरजेचं आहे, संस्कारित होणं गरजेचं आहे. शिक्षण झालं पण संस्कृती पायाखाली कुठंतरी तुडवली जाते. इंडिया डिजिटल झाली पण कुठंतरी आपले संस्कार, आचार विचार कुठंतरी तुडवले जातात. त्यासाठी हे संत महात्मे महाराज लोक आमचे आम्हाला बालपणापासूनच महाराजांचं सानिध्य लाभले. महाराजांनी आमच्याकडनं लहानपणापासून गीतेचा, हरिपाठाचा, काकड आरतीचा अभ्यास करून घेतलेला आहे. कुठेही आम्ही गेलो तरी पण चार चौघामध्ये आमचं नाव निघतं. का तर संत संघ घडता, म्हणजे संत संगतीचा हा उपयोग आम्हाला होतोय कुठंतरी. आणि महाराजांचे आशीर्वाद नेहमी पाठीशी आहे. म्हणून घरातली स्त्री जागृत होणं फार गरजेचं आहे. घरातला कणा ही स्त्री आहे. आणि तुम्ही माता माऊली आलात, भरपूर संख्येने आलात, तुमचंही स्वागत. आणि खूप आनंद वाटला तुम्हाला सर्वांना भेटून. महाराजांची दर्शन भरपूर दिवस झाले झालेलं होतं, आजही महाराजांचं दर्शन झालं, मन भरून पावलं. महाराजांच्या चरणी आणि संतश्रेष्ठ अडबंगनाथांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्ही सर्वांनी मला 2 मिनिटं ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. क्षमस्व. रामकृष्ण हरी.
माऊली, गुरुमाऊलींच्या चरणी मी नतमस्तक होते. आम्हाला ह्या बाबांच्यामुळं शिर्डीचं पायी दर्शन घडतंय, हे आमचं सौभाग्य. मागील जन्मीचं काहीतरी संचित असावं तेव्हाच आपल्याला असं घडत असतंय. आणि इतकी संसार दुःखातून आपण इथंपर्यंत येणं आणि इतकं सुंदर आपल्याला हे सगळं संतसंग लाभणं, ह्याच्यासारखं भाग्य कुठंच नाही. आणि या माऊलींनी जे आता आपल्याला म्हटल्या की गुरुशिवाय आपल्याला काही जन्मात नसतंय. आणि आत्ताची जी पिढी वायात जात चाललेली आहे, ह्या आपल्या सगळ्या महिला ज्या आहेत, आपण बिनधास्त जगणं जगणं आणि चांगल्या विचारांची आपल्यामध्ये जडणघडण करणं हेच आपल्यामधून आपण या सत्संगातनं शिकायचं असतंय. आणि जर स्त्री कणखर असेल तरच चांगला समाज घडू शकतोय, असंच मला एवढं म्हणायचं आहे. गुरुमाऊलींच्या चरणी नतमस्तक. रामकृष्ण हरी माऊली.
तर आणि छान ताईंनी थोडक्यामध्ये अमूल्य विचार दिल्याबद्दल एकदा जोरात टाळ्या वाजवून सन्मान. साहेब, किती हिरे दडलेले असतील या दिंडीमध्ये सांगता येत नाही आता, कारण एक जण बोलल्या पण एवढ्या आनंदाने. तर खरंच तुम्हाला सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात, पूजनीय गायकवाड साहेबांना एक कोटी कोटी धन्यवाद देतो आणि सर्वांकडनं अशीच भक्ती परमार्थ घडत राहावा हीच देवाच्या चरणी प्रार्थना, नाथांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ. आता आपण सर्वांनी प्रसाद घेऊया. धन्यवाद.